brought to you by agilus diagnostics agilus diagnostics आजचा दिवस मंगळवारचा अतिशय महत्वाचा दिवस आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आजच्या दिवशी जाऊन सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचं त्या प्रकारे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो सर्वांनी दर्शन घेतलं आज आमचा हाऊस चालू आहे आता अधिवेशनाच्या आज कालचा दिवस तर काही काम झालं नाही त्याच्यामुळं कालचं आजचं सगळी कामं उरकायची त्याकरता तिथं चाललेलं आहे आपण नेहमी चांगल्या कामाची सुरुवात दर्शन घेऊन करतो कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं आज आम्ही मुंबईत असल्यावर हो सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम सहकारी आले लोकप्रतिनिधी आले आणि व्यवस्थितपणे दर्शन घेऊन आता आम्ही आमच्या पुढच्या कामाला चाललेलो आहे त्याचा अर्थ आम्ही जे काही आता जनतेच्या समोर जाणार आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावेत सिद्धिविनायकाने आम्हाला आशीर्वाद द्यावेत त्याकरता आम्ही ती व्हिक्टरीची खून दाखवलेली आहे शेवटी जन जनता जनार्दन सर्व काही काय असतं आणि तो मतदार राजा आहे आम्ही लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याच्याकरता त्यांच्यासमोर जाणार आहोत परंतु ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात एका चांगल्या दिवशी केली जाते तो चांगला दिवस आज नेमका आ योग जोड़ा है और आज का दिवस हमें सग नहीं ये देखो आज का दिन अच्छा दिन था इसीलिए हमने ये दिन चुना आज ट्यूजडे भी है सिद्धि विनायक का दिन है गणेश गणराया का दिन है इसीलिए हमने यही ये दिन चुना और सब लोग हमारे लोक प्रतिनिधि को लेके हम दर्शन के लिए आए थे अभी ठीक ठाक दर्शन हुआ है अच्छी तरह से दर्शन हुआ है अभी हम विधि विधिमंडल में जा रहे हैं ये देखो पापा को आशीर्वाद मांगने के लिए सभी लोग आते हैं आज इतनी भीड़ है यहाँ पैसा हमने भी आशीर्वाद मांगा है जरूर बापा हमें आशीर्वाद देगा आज दिखाया था ना हमें जो हमें जो ठीक लगा वो हमने किया